वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या विरोधात ईडीने दाखल केलेला गुन्हा रद्द होणार की त्यांचा कारागृहातील मुक्काम वाढणार हे आज स्पष्ट होणार आहे. पवार यांनी ईडीच्या अटकेला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिले असून त्यावर आज दुपारी सुनावणी होणार आहे. वसई विरार शहरातील बांधकाम घोटाळ्याप्रकरणी अनिल कुमार पवार सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांना ईडीने 41 अनधिकृत इमारतींच्या प्रकरणात मनी लॉन्ड्रिंग अंतर्गत अटक केली आहे. त्यांच्यासोबत पालिकेचे तत्कालीन नगररचना उपसंचालक YS Reddy, माजी नगरसेवक सीताराम गुप्ता आणि त्यांचा पुतण्या अरुण गुप्ता यांनाही अटक करण्यात आली आहे. हे सर्व आरोपी 13 ऑगस्टपासून तुरुंगात आहेत. अनिल कुमार पवार यांनी त्यांच्या अटकेला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. ही अटक बेकायदेशीर असून अधिकाराचा गैरवापर असल्याचा दावा त्यांनी केला. या अटकेविरोधात ॲडव्होकेट उज्ज्वल चव्हाण यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. ही अटक बेकायदेशीर, पक्षपाती आणि कायद्याचा प्रक्रियेचा गैरवापर असल्याचा दावा त्यांनी केला. पवार यांना अडकविण्यासाठी निवडक गुन्हे रचून वेगवेगळे कथानक तयार केल्याचा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. पवार यांच्या घरात केलेल्या झडतीमध्ये कोणतीही रोख रक्कम, दागिने किंवा मालमत्तेचे दस्तऐवज सापडले नव्हते. काही नातेवाईकांकडून मिळालेली रोकड त्या नातेवाईकांचीच होती. पवार यांच्या विरोधात कोणतीही ठोस पुरावे नसताना अटक करण्यात आली आहे, असे याचिकेत म्हटले आहे. अवाजवी मालमत्ता तपासण्याचा अधिकार लाचलुचपत प्रतिबंधक खात्याला असतो, ईडीला नाही, याकडे याचिकेत लक्ष वेधले गेले आहे. या प्रकरणाची सुनावणी आज दुपारी 2 नंतर मुंबई उच्च न्यायालयातील दालन क्रमांक 26मध्ये होणार आहे. पवार यांच्या वकिलांकडून अटकेला आव्हान देणारे दावे करण्यात आले आहेत. त्यावर उत्तर देण्यासाठी ईडी वेळ मागून घेण्याची शक्यता आहे, असे सूत्रांकडून समजते. त्यामुळे या प्रकरणाचा निकाल आज लागणार नाही. दरम्यान, या बांधकाम घोटाळ्यात माजी आयुक्त अनिल कुमार पवार, तत्कालीन नगररचना उपसंचालक YS Reddy, भूमाफिया सीताराम गुप्ता, अरुण गुप्ता यांच्या न्यायालयीन कोठडीची मुदत बुधवारी संपली, मात्र त्यांना जामीन मिळाला नाही. त्यांच्या न्यायालयीन कोठडीत 14 दिवसांची वाढ करण्यात आली आहे. हे आरोपी 13 ऑगस्टपासून अटकेत आहेत. दरम्यान, ईडीने YS Reddy यांची पुन्हा 6 दिवसांची कोठडी घेतली होती. तपास झाल्यानंतर त्यांची रवानगी पुन्हा न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.